नारायणगिरी महाराजांच्या 72व्या पुण्यतिथीनिमित्त ह्या कुस्त्या घेतल्या जातात. यात पंजाब, दिल्ली, हरियाणा आणि बरेचसे असे बाहेर इंटरनॅशनल नॅशनलचे पैलवान असे आता कुस्तीला आलेले आहेत. आता तुम्ही म्हणजे ग्राउंडची तयारी तर बघताच आहे. आता इथे ज्या जोडणाऱ्या कुस्त्या त्या जोडून झालेल्या आहेत. पहिली सदगीर, हर्षवर्धन सदगीर आणि दिनेश गुलिया ही टॉपची कुस्ती आता महाराष्ट्रातली. आणि सगळ्यात टॉपची कुस्ती म्हणजे 3 नंबरला कुस्ती आहे, पण अख्ख्या पुऱ्या पब्लिकचं लक्ष लागून राहिलेली अशी कुस्ती रविराज चव्हाण आणि त्याच्याबरोबर जॉन्टी गुज्जर म्हणून हे सगळे इंटरनॅशनल पैलवान आहेत. आता त्या पैलवानाच्या कुस्त्या म्हणजे फायनलच्या कुस्त्या होणार आहेत. प्रत्येकी इनाम हे 3.5 3.5 तिन्ही कुस्त्यांना प्रत्येकी 3.5 3.5 लाख रुपये दोन्ही पैलवानांना. पहिल्याच एका कुस्तीला टोटल कुस्तीचं इनाम म्हणाल तर 16-17 लाख रुपये ह्या कमिटीनं वाटले जातात. लहान मोठ्या सगळ्याच कुस्त्या होत्या, अगदी 100 रुपयापासून शेवटचे 3.5 लाख रुपये, 3.5 लाख रुपये अशा 3 कुस्त्या जोडलेल्या आहेत. आणि मधल्या ज्या कुस्त्या आहेत म्हणजे 2 नंबरपासून ज्या पोस्टरच्या कुस्त्या आहेत त्या सगळ्याच नॅशनलला पोरं बसलेली किंवा महाराष्ट्राला पाहिली ते गोल्ड किंवा सिल्वर अशी जी मेडल घेतलेली आहेत त्या मुलांच्या कुस्त्या चांगल्या आहेत, म्हणजे एकदम काटा कुस्त्या आहेत. आणि इथून पुढे सुद्धा या मार्गाने म्हणजे आमचे सहकारी असेल, मेजर असतील, अण्णा वगैरे असतील, हे सगळे आमचे सहकार्य ह्या कुस्त्यासाठी जोडण्यासाठी आणि तयार करण्यासाठी गावातील सगळ्याच तरुण मंडळाचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आता बघताय तुम्ही चार बाजूने गॅलरी आहे. आता बरोबर वाजलेत आता 2:30 वाजता, 3 वाजता आम्ही कुस्त्याचं चालू करणार. आता पूजन होईल आणि आता लगेच आमचं कुस्ती मैदानाला चालू.
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांची संजीवन समाधी सोहळा वर्ष 78वे आणि या 78व्या वर्षात संपन्न होत असलेली ही महाराष्ट्रातील सर्व आबालवृद्धांची भाविकांची श्रद्धा असलेली यात्रा. या यात्रेचा आजचा परंपरेनुसार कुस्ती मैदानाचा कुस्तीचा दिवस आहे. या लाल मातीच्या कुस्तीला आज प्रारंभ होत आहे. उद्या रथोत्सव आहे. रथोत्सवाकरता महाराष्ट्रातील आम्ही CM साहेब, DCM साहेब, आपल्या जिल्ह्यातले सर्व मंत्री महोदय, सर्व मान्यवर, आमदार नामदार सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. आणि तशा प्रकारचा आम्ही शासनाच्या वतीनं किंबहुना सर्व शासनाच्या विविध विभागाच्या वतीनं सुसज्ज अशी यंत्रणा तयार केलेली आहे. सर्व भाविकांचं मी चेअरमन संतोष गुलाबराव वाघ, सेवागिरी देवस्थान ट्रस्ट सर्वांना आवाहन करतो, आपण महाराजांच्या दर्शनाकरता उद्या रथ उत्सवाचं आमचं पूजन सकाळी 9 वाजता संपन्न झाल्यानंतर या आपल्या परंपरेनुसार दर्शनाकरता यावं, एवढीच विनंती. रामकृष्ण हरी.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या 78व्या पुण्य स्मरणानिमित्त संजीवन समाधीच्या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आजचा हा जो कुस्ती आखाडा आयोजित केलेला आहे, हा आखाडा कैलासवासी परमपूज्य सेवागिरींचे परमशिष्य असणारे नारायण गिरीजी महाराज यांच्या 72व्या पुण्यस्मरणानिमित्त आज हा आखाडा श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं हा संपूर्ण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र अशा या ठिकाणी मोठमोठ्या मल्लांचा या ठिकाणी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असं त्यांनी बहुमान मिळवलेला आहे. अशा या ठिकाणी पैलवानांची या ठिकाणी कुस्ती आयोजित केलेली आहेत. अगदी नारळापासून ते 1.5-1.5, 2-2 लाखापर्यंत, 2.5 लाखापर्यंत कुस्ती या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या आहेत. हा संपूर्ण आखाडा या संपूर्ण ग्रामस्थ ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेला असतो. या ठिकाणी अगदी अतिशय चांगल्या भव्य प्रमाणामध्ये कुस्ती या ठिकाणी खेळल्या जात असतात. कुस्ती शौकीनांनी या ठिकाणी आपापली नावं नोंद केलेली आहेतच. तर या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये श्रीफळ वाढवून कुस्तीला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी संपूर्ण उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक वर्ग, पैलवान, मल्ल यांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून आपण आपल्या गावचा, आपल्या आखाड्याचा, आपल्या गुरूंचा नावलौकिक या ठिकाणी वाढवावा अशी म्हणून प्रार्थना करून सर्व पैलवान मंडळींना त्यांच्या या कारकिर्दीमध्ये कुस्तीच्या त्यांना चांगला बहुमान मिळावा, नावलौकिक वाढवावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देऊन.
आणि माननीय गौरव राजसिंग दादा जास्ती आणि या कुस्तीवरती प्रेम करणारा पुसेगाव. अजून 4-5 पंच घ्या, अजून 5-6 पंच, 10-10 12-12 कुस्त्या चालतात. वरुडचे शामराव माने आणि भरत जगदाळे उपस्थित झालेले आहेत. वरुडला कुस्त्या बघा यायचा. 3 फेब्रुवारी तारीख आहे वरुडला. भरत जगदाळे. कुस्तीची सुरुवात आता होत्या. भविष्यात हे मोठे होणारे पोरं फक्त यांनी घडतं सगळं. 1000 पर्यंत होऊ शकणार असा सात चिरंजीव आता हनुमान चिरंजीव आणि आधुनिक युगामध्ये कुस्ती चिरंजीव त्याच्या रूपानं इथं जिवंत आहे. अशा या मल्ल्याच्या भूमीचं पूजन व्हायला लागलेलं आहे.